नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहे पीक विमा तुम्हाला कधी मिळणार आहे या संदर्भात. खरीप असेल, रब्बी असेल की अग्रिम असेल, तर हा जो पीक विमा आहे ते या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता कोणत्या शेतकऱ्यांना त्या पीक विमा मिळणार आहे, ज्यांना कोणाला पीक विमा मिळालेला नसेल तर त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ते सुद्धा आपण पाहणार आहे की तुम्हाला जर पीक विमा मिळालेला नाही तर तुम्हाला काय करायला पाहिजे. सर्वप्रथम आता ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे त्यामध्ये दोन हजार तेवीस असेल, चोवीस असेल किंवा पंचवीस असेल, खरीप आणि रब्बी, तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी सर्वप्रथम तुम्हाला ई पीक पाहणी करणे इथं बंधनकारक होती. जर तुम्ही ई पीक पाहणी केलेली असेल तर तुमच्यासाठी गुड न्यूज आहे. ई पीक पाहणी केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर आता बरेच अडचणी येत येतात की जेव्हा पीक विमाचा फॉर्म भरतो तुम्ही चुकीची बँकेची माहिती ते देता, त्यामुळे तुमचे जे काही पैसे आहेत तिथं रखडले जाते. तर सर्व शेतकरी बांधवांनी तुम्ही जिथं तुम्ही पीक विमा भरलेला असेल, तुम्ही जर तुमच्या मोबाईलवरून भरलेला असेल किंवा सी एस सी I डीवरून किंवा सी एस सी केंद्रावर जाऊन तुम्ही जर फॉर्म भरलेला असेल तर तिथं जाऊन तुम्ही सर्वप्रथम तुमची चौकशी करून घ्या तुमच्या फॉर्मची. तो आपल आपली जे काही ॲप्लिकेशन फॉर्म आहे ते पेंडिंगमध्ये आहे की रिजेक्टमध्ये आहे किंवा त्याचे डॉक्युमेंट्स पुन्हा अपलोडिंगला आलेले आहे. तर बरेच शेतकऱ्यांचे फॉर्म इथं पुन्हा डॉक्युमेंट्स अपलोडिंगला इथं आलेले आहे. तर लगेच चेक करा, तुम्ही जिथून सी एस सी सेंटरवरून फॉर्म भरलेला असेल तिथं मोबाईलवरून जर भरलेला असेल तर मोबाईलवरून देखील तुम्ही चेक करून घ्या की तुमचा जो काही फॉर्म आहे ते पेंडिंग आहे की रिजेक्ट आहे की अप्रूव्हल झालेला आहे. तर तुम्ही जे काही क्रोम ब्राउझरवरती जाऊन देखील तुम्ही इथून चेक करता येणार आहे. त्यानंतर आता तुम्हाला फार्मर I D card, ज्यांच्याकडे फार्मर I D card तुम्ही केलेलं तयार आहे, म्हणजे तुम्हाला जे काही फार्मर I D card काढायचं सांगितलेलं होतं, ज्या ज्या शेतकऱ्यांनी फार्मर I D card काढलेले आहेत तर अशांच्या खात्यामध्ये पैसे वाटप इथं सुरू झालेलं आहे. तर आता फार्मर I D कार्डच्या माध्यमातूनच पैसे वाटप, त्यामध्ये अतिवृष्टी भरपाई असेल, नुकसान भरपाई असेल किंवा अनुदान मदत असेल, हे थेट तुम्हाला अतिवृष्टी हे तुमच्या फार्मर I D कार्डच्या माध्यमातून तुम्हाला आता मिळणार आहे. तर सर्व शेतकरी बांधवांना इथं आवाहन करण्यात आलेलं होतं की फार्मर I D card तुम्ही काढून घ्या. त्यानंतर दुसरा जो यामध्ये आहे पीक विमा तुम्हाला कधी मिळणार आहे, तर येत्या पंधरा दिवसानंतर तुमच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होण्यास सुरुवात होणार आहे. कधी? पंधरा दिवसानंतर. आता बरेच जिल्ह्यातील पंचनामे अधिक बाकी राहिलेले आहे, जसे की पंचनामे इथं पूर्ण होतील तर तेव्हा तुम्हाला अपडेट आपल्या चॅनलवरती तुम्हाला अपडेट मिळेल की तुमचे जिल्ह्यातील पंचनामे इथं पूर्ण झालेले आहे, काही जिल्ह्यातील पंचनामे अधिक बाकी आहे, त्यामुळे पीक विम्याची रक्कम इथं रखडलेली आहे. जसे की तुमचे पंचनामे पूर्ण होतील तेव्हा तुमच्या जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटप इथं सुरू होणार आहे. त्यानंतर आता तुम्ही जे पीक विम्याचा फॉर्म भरलेला आहे ते मंजूर झालं आहे की नाही, पेंडिंग आहे की रिजेक्ट आहे, ते तुम्हाला इथून सर्वप्रथम चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचं जे काही जिल्ह्याची लिस्ट आहे ते सर्वप्रथम तुम्ही इथून चेक करून घ्या की तुमचा कोणता जिल्हा आहे त्यामध्ये. तर तुम्ही जर पुणेमधून असाल, त्यानंतर नांदेड, यवतमाळ, वाशिम, तर त्या जिल्ह्यांचे जे काही लिस्ट आहे तर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलवरती तुम्हाला व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच बघा, त्या त्याबद्दल संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळेल.
त्यानंतर यामध्ये पुणे असेल, मुंबई असेल, ठाणे, त्यानंतर नागपूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, सोलापूर, यवतमाळ, चंद्रपूर, जालना, अमरावती, भंडारा, लातूर, बीड, त्यानंतर जळगाव, नांदेड, अहमदनगर, बुलढाणा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सोलापूर, रायगड, त्यानंतर परभणी, हिंगोली, नाशिक, गडचिरोली, सातारा, त्यानंतर अशा जे काही जिल्ह्यांमध्ये भरपाईची रक्कम आता वाटपास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर तुम्हाला सर्वांना आवाहन करण्यात येते की तुम्ही जर ई पीक पाहणी केलेली नसेल तर पुन्हा साईट इथं सुरू करण्यात आलेली होती. त्यानंतर फार्मर I D card सुद्धा सर्वांना काढणे आवश्यकच आहे. त्यानंतर हा जो टप्पा आहे ते पहिल्या टप्प्यांमध्ये काहीच मोजक्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. तर आता तुमच्या खात्यामध्ये दोन हजार तेवीस असेल, चोवीस असेल तर दोन हजार बावीसचं सुद्धा मागच्या महिन्यांमध्ये पीक विमा इथं जमा झालेला आहे. तर आता पीक विम्या संदर्भात तुमच्या मनामध्ये काही डाऊट असतील, त्यानंतर त्यामध्ये खरीप असेल, रब्बी असेल, अग्रिम असेल तर तुम्हाला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. Future Information Tech YouTube चॅनलवरती तुम्हाला सर्व अपडेट्स बघायला मिळेल. तर आता ज्या शेतकऱ्यांना पीक विमा इथं मिळालेलाच नाही तर अशा शेतकऱ्यांनी एक चार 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 सात तर या हेल्पलाईन नंबरला कॉल करून किंवा तुम्ही पीक विम्याच्या ऑफिशियल पेजवरती जा, तिथं तुम्हाला तक्रार नोंदवा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला तुमचं नाव टाकायचं आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे, कोणतं तुम्ही पीक टाकलं होतं ते पीक टाका. त्यानंतर तुमचं जे काही क्लेम आहे, क्लेम केलेला असेल ते तुम्हाला तिथं डेट टाकायची आहे, कोणत्या तारखेला तुमचं नुकसान झालेलं आहे ते टाकल्याच्या नंतर तुमचं तिथून अपडेट होईल व तुम्हाला तिथून तुम्हाला स्टेटस चेक करता येणार आहे की तुमचा जो काही फॉर्म आहे ते अप्रूव्हल झालेला आहे की पेंडिंग झालेला आहे की रिजेक्ट झालेला आहे. या संदर्भात तुमच्या मनामध्ये काय डाऊट आहे व तुमच्या जिल्ह्यांबद्दल जे काही अपडेट येईल सर्वात पहिले तुम्हाला आपल्या चॅनलवरती अपडेट मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.